महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसांच्या कृती आराखड्यानुसार शासन उपक्रमांतर्गत प्रत्येक तहसील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात विशेष नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित करून भटक्या विमुक्त जाती जमातीमधील नागरिकांना स्थानिक चौकशी करून जातीचे दाखले वितरित करण्यासाठी अनेक ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात येत आहे. शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत या ठिकाणी तातडीने जातीचे दाखले वितरण करण्याच्या हेतूने शासनाने ही योजना सुरू केली आहे. मिरज तालुक्यातील विविध भागात 10 जानेवारी ते 20 एप्रिल दरम्यान या शिबिराला सुरुवात करण्यात आली आहे. गुरुवारी मिरजेतील प्रभाग 7मध्ये वेअरहाऊस शेजारी असणाऱ्या सिद्धोधन कॉलनी, गोंधळी चाळ, शहीद भगतसिंग वसाहत या ठिकाणी ही मोहीम राबवण्यात आली. माजी महापौर संगीता खोत आणि माजी नगरसेवक विठ्ठल तात्या खोत यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जवळपास 100 कुटुंबांच्या कागदपत्रांची नोंदणी करून घेण्यात आली. शासनाकडून भटक्या विमुक्त जाती जमातीमधील नंदीवाले, मरियाई, कडकलक्ष्मी, गोंधळी, मदारी, कुणबी, वडर, मांग, गारुडी, रामोशी इत्यादी जातीमधील नागरिकांचा शोध घेऊन त्यांना जातीचे दाखले वितरित करण्याची मोहीम शासनाकडून राबवण्यात येत आहे. या शिबिराचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन शासनाकडून करण्यात आले आहे.
माझं नाव अमोल सानप, मंडल अधिकारी मिरज. शासनानं महत्त्वाकांक्षी एक प्रोजेक्ट चालू केला आहे 100 दिवसात. त्यामुळे गतिमान प्रशासन हा उद्देश आहे त्यामागचा. त्यामध्ये आपण विविध जातींना शासनातर्फे 100 दिवसात मोफतमध्ये आपण जातीचे दाखले वितरित करतो आहे. त्यामध्ये आपल्या आजूबाजूच्या किंवा परिसरात असलेल्या मदारी, रामोशी, कुणबी, नंदीवाले, मरियाई, कडकलक्ष्मी, मांगारोडी, गोंधळी, वडर अशा ज्या भटक्या जाती आहेत, ज्यांची मूळची डॉक्युमेंट नाही, शासनाच्या GR प्रमाणे आपण त्यांच्या जागेवर जाऊन तिथं स्थानिक चौकशी करून आपण त्यांना जातीचे दाखले वितरित करतोय. त्यासाठी आपण शासकीय वेअरहाऊस मिरज येथे आज वडर आणि इतर जातींच्या व्यक्तींना दाखले देण्यासाठी कॅम्प आयोजित केलेला आहे. आतापर्यंत जवळपास 60 अर्ज आलेले आहेत. त्यातली छाननी चालू आहे. त्यातले योग्य डॉक्युमेंट असेल ते पात्र होतील आणि बऱ्यापैकी पात्र होण्याची शक्यता आहे. दिवसाचा आहे, आता 20 एप्रिलपर्यंत कालावधी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यानुसार आज तहसीलदार कार्यालय मिरज यांच्या माध्यमातून गोंधळी समाज, वडर समाज आणि जे भटके विमुक्त आहेत त्यामध्ये कडक लक्ष्मी समाज आहे, त्यामध्ये वडर समाज आहे, त्याचबरोबर नंदीवाला समाज, बेरड समाज, त्याचबरोबर कडक लक्ष्मी समाज, कुच्चीकोरवी समाज, गारुडी समाज, कुणबी अशा भटक्या जाती जमाती ज्या आहेत त्यांच्यासाठी शैक्षणिक कामासाठी खास करून हा एक शासनानं उपक्रम राबवलेला आहे. जे स्थानिक पुरावे आहेत त्या पुराव्यानुसार आज या ठिकाणी त्यांना जातीचे दाखले काढण्यासाठी आज इकडं कॅम्प घेतलेला आहे. जवळपास 150 लोकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आज कागदपत्राची पूर्तता या ठिकाणी करण्याचं काम सुरू आहे. अगदी सगळ्या गोष्टी या ठिकाणी जागेवर अफिडेव्हिट वगैरे सुद्धा आम्ही करून घेतोय. म्हणजे एकंदरीत ह्या ज्या जाती जमाती आहेत ह्या अनेक वर्षापासून जातीचा दाखला नसल्यामुळे शिक्षणाच्या जे लाभ शिक्षणाचे मिळतात त्यापासून वंचित आहेत. त्याचबरोबर नोकरी असेल या सगळ्या गोष्टींपासून जे वंचित आहेत त्यांना आज ह्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने अतिशय एक चांगला उपक्रम राबवण्याचं काम शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे. मी आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीसजी साहेब यांचे मी धन्यवाद मानते की हा अतिशय चांगला उपक्रम ह्या भटक्या विमुक्तांसाठी आपण घेतलेला आहे. धन्यवाद.